नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात एच डी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
आधुनिकतेकडे नंदुरबारची वाटचाल. इलेक्ट्रिक बस सेवेमुळे प्रवाशांना मिळणार स्वच्छ आणि शांत प्रवास. हरित वाहतुकीचा शुभारंभ. नंदुरबार आगारात दाखल झाल्या अत्याधुनिक इलेक्ट्रिक बसेस. प्रदूषणमुक्त प्रवासाकडे नंदुरबारचा टप्पा. बेचाळीस इलेक्ट्रिक बससाठी मागणी, दहा बस सेवा सुरू. राज्याचे माजी माजी आदिवासी विकास मंत्री आणि आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते नंदुरबार बस आगारात नव्याने दाखल झालेल्या इलेक्ट्रिक बसेसचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी विभाग नियंत्रक पुरुषोत्तम व्यवहारे, विभागीय वाहतूक अधिकारी सौरभ देवरे, धुळे आगार व्यवस्थापक संदीप निकम, अवजड वाहतूक व्यवस्थापक प्रतीक्षा, सुपरवायझर रमेश वळवी, इंजिनियर नीरज गोराखडे, ठेकेदार रवी मिस्त्री, माजी नगरसेवक आनंदा माडी, माजी नगरसेवक लक्ष्मण माडी, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सध्या नंदुरबार बस आगारात दहा इलेक्ट्रिक बसेस दाखल झाल्या असून एकूण बेचाळीस इलेक्ट्रिक बसेसची मागणी करण्यात आली आहे. या बसांमुळे नागरिकांना प्रदूषणमुक्त, आधुनिक आणि आरामदायी प्रवासाचा नवा अनुभव मिळणार आहे. उद्घाटनानंतर आमदार डॉक्टर गावित यांनी प्रत्यक्ष बसमध्ये बसून प्रवासाचा अनुभव घेतला. त्यांनी बसमधील अत्याधुनिक सुविधा, वातानुकूलित व्यवस्था, आरामदायी आसन व्यवस्था आणि अत्याधुनिक नियंत्रण प्रणाली पाहून समाधान व्यक्त केले. ते म्हणाले, इलेक्ट्रिक बस सेवा ही नंदुरबार जिल्ह्यातील हरित प्र- परिवर्तनाचा महत्त्वाचा टप्पा आहे. या उपक्रमामुळे केवळ प्रवाशांना आरामदायी प्रवास मिळणार नाही, तर पर्यावरण संरक्षणालाही हातभार लागेल. इंधन बचत, ध्वनी व वायू प्रदूषण कमी करण्यास या बस महत्वाची भूमिका बजावतील. या बसांमुळे नंदुरबारहून धुळे, नवापूर, अक्कलकुवा आणि शहादा या मार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होतील. बस आगार परिसरात चार्जिंग स्टेशनसह आवश्यक तांत्रिक सुविधा उभारण्यात आल्या आहेत. लवकरच आणखी बस या सेवेत दाखल होणार असल्याची माहिती आगार व्यवस्थापक संदीप निकम यांनी दिली. या निमित्ताने बस आगार परिसरात आनंदाचे वातावरण होते. उपस्थित नागरिकांनीही नवीन इलेक्ट्रिक बस सेवेचे स्वागत करत हरित नंदुरबार उपक्रमाला शुभेच्छा दिल्या.
नंदुरबार जिल्ह्यासाठी सध्या दहा इलेक्ट्रॉनिक ए सी बसेस आपल्याला आलेल्या आहे. त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला, पुण्याला जायला वगैरे सहज चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल, कारण सुटसुटीत आहे, पुशबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालं आहे नंदुर नंदुरबार जिल्ह्यातील वासियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातील सुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणानं चांगला होईल असं मला वाटतं.